संगमनेर इथं महिला साथीदाराच्या सहाय्यानं दिवसा घरफोडी करणारा सराईत आरोपी अठ्ठेचाळीस तासांच्या आत जेरबंद. आरोपीकडून अकरा लाख एकोणऐंशी हजार एकशे चाळीस रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री सोमनाथ शिवानी भडांगे, राहणार कोठे कमलेश्वर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या राहत्या घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील नऊ लाख ब्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये किमतींचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम चोरून नेलेली आहे. सदर घरफोडीच्या घटनेबाबत संगमनेर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली वर नमूद गुन्हा तसेच मालाविरुद्धच्या उघडकीस आणण्याकरता दोन विशेष पथकं तयार करण्यात आली. या पथकात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, राजेंद्र बाग, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, भाऊसाहेब काळे, अमृत आढाव, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालनकर, प्रशांत राठोड, महादेव भांड, चंद्रकांत कुसलकर, महिला पोलीस अंमलदार सारिका दरेकर, ज्योती शिंदे यांचा समावेश करण्यात आला. पथकानं घटनेच्या ठिकाणी भेट देऊन अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती संकलित करून त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमीचा अभ्यास केला. सदर माहितीच्या आधारे वरील दाखल गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे टोन्या उर्फ भाऊसाहेब काळे, राहणार शेवगाव व त्याच्या इतर साथीदारांनी केला असल्याचं व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती प्राप्त झाली. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त माहितीनुसार सदर आरोपीचा शोध घेत असताना टोन्या काळे व त्याच्या राहत्या घरी असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार आरोपींच्या घरी जाऊन त्याचा शोध घेत असताना एक संशयित इसम मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचं नाव गाव विचारता त्यानं त्याचं नाव टोन्या उर्फ सोपान भाऊसाहेब काळे, वय वीस वर्ष, राहणार लखमपुरी लखमापुरी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे वर गुन्ह्यात नमूद गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्यानं तो तसेच राहुल भाऊसाहेब काळे, राहणार लखमापुरी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, सौ देवका अग्नेश चव्हाण, राहणार सदर यांच्यासह केला असल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडे गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत विचारपूस करता त्याने सदरचे दागिने त्याचे राहते घराजवळ पुरून ठेवल्याचं सांगितल्यानं पथकानं आरोपीकडून अकरा लाख एकोणऐंशी हजार एकशे चाळीस रुपये किमतीचे दागिने हस्तगत केले. आरोपीकडे त्याने आणखी इतर काही गुन्हे केलेत याबाबत तपास करता आरोपीकडून अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव, पाथर्डी, नेवासा नगर, मुकुंदवाडी, पैठण, गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गेवराई जिल्हा बीड आदी पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून आरोपी नामे टोन्या उर्फ सोपान भाऊसाहेब काळे हा रेकॉर्डवरील आरोपी आहे. त्याच्याविरुद्ध अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्ह्यात खून, जबरी चोरी, घरफोडीचे तब्बल आठ गुन्हे दाखल आहेत. ताब्यातील आरोपी संगमनेर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे पाच प्रमाणे गुन्हा तपासणी कामी संगमनेर पोलीस ठाण्यात हजर केला. तपास संगमनेर पोलीस ठाण्यात सुरू आहे. सदरची कारवाई मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, संगमनेर.